तुमची घरं तुमच्या डोळ्यासमोर बांधली गेली पाहिजेत. तुम्हाला मुलुंडमध्ये किंवा वसई विरारला पाठवून आपण करू शकत नाही. या मतदारसंघाची काही सभा नाहीये आणि तरी देखील आपण सगळे इथे ऐकायला उभे आहात. ह्याचं कारण एकच आहे, कारण आपल्याला पण विश्वास आहे की जर आमच्यासोबत एक कोणी उभा राहणारा माणूस असेल या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, त्या माणसाचं, त्या व्यक्तीचं नाव आहे Uddhav Balasaheb thakrey आणि ह्याच व्यक्तीसाठी तुम्ही एकत्र आलेला आहात. धारावीचाच विकास झाला पाहिजे, कुठच्याही उद्योगपतीचा विकास झाला नाही पाहिजे आणि फक्त आणि फक्त अदानीचा विकास झाला नाही पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आणि साधारणपणे आपण पाहतोय वातावरण म्हणजे उष्णता वाढत चाललेली आहे, पण निवडणूक अजून तापलेली नाहीये. अजूनही पहिला फेज मतदानाचा सुरू होत आहे, मला वाटतं 19 एप्रिलला सुरू होईल आणि तो विदर्भातून होत होत आपल्याकडे येत असेपर्यंत उष्णता पण वाढत जाणार आहे आणि राजकीय वातावरण देखील तापत जाणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपले मुंबईत 4 उमेदवार आपण shivsena Uddhav Balasaheb thakrey पक्षाचे, महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे आपण जाहीर केलेले आहेत. अरविंद सावंतजी आहेत, अनिल देसाईजी आहेत, संजय दीना पाटीलजी आहेत, अमोल कीर्तीकरजी आहेत आणि ही चारही लोक मुंबईकर दिल्लीत पाठवतील हा निर्णय ठामपणे आपण घेतलेला आहे. आज खरं तर शाखा भेट आहे आपल्या विधानसभेची, या मतदारसंघाची काही सभा नाहीये आणि तरी देखील आपण सगळे इथे ऐकायला उभे आहात. ह्याचं कारण एकच आहे, कारण आपल्याला पण विश्वास आहे की जर आमच्यासोबत एक कोणी उभा राहणारा माणूस असेल या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, त्या माणसाचं, त्या व्यक्तीचं नाव आहे Uddhav Balasaheb thakrey आणि ह्याच व्यक्तीसाठी तुम्ही एकत्र आलेला आहात. वातावरण आपण पाहतात, एका बाजूला आपण देशाचा जेव्हा विचार करतो तेव्हा हे भाजपावाले येऊन थापा मारत असतात, आपल्याला उल्लू बनवत असतात आणि सांगत असतात की हम 400 पार जाएंगे, 400 पार जाएंगे. एक मोबाईल फोनची ॲड होती, नो उल्लू बनाविंग, आठवते का ती? ते गाणं होतं नो उल्लू बनाविंग, सगळ्यांना आठवतं ना? ते गाणं डाउनलोड करून ठेवा आणि तुमच्या घरी मिंदे गटातलं कोणी किंवा भाजपातलं कोणी आलं आणि सांगितलं आम्ही तुम्हाला अमुक देऊ, तमुक देऊ, 15 लाख देऊ खात्यात, असं करू तसं करू, काय सांगायचं त्यांना? काय सांगायचं त्यांना? बरोबर ना? मागून वाटतं ॲम्ब्युलन्स येते, थोडी जागा द्या तुम्ही, थोडं आत या, सगळ्यांनी आत या, मार्ग मोकळा करून द्या.
ठीक आहे, चांगलं झालं, thank you. हे गाणं जे आहे हे तुम्ही डाउनलोड करून ठेवायचं आणि तुम्ही सांगायचं त्यांना. पुढे जरा थोडं ट्रॅफिक झालंय, थोडं जाऊ दे त्यांना. हा, कारण हे गाणं एवढं महत्वाचं आहे. आज आपण पहा देशात जी स्थिती आहे, लडाखमध्ये देखील लोक आंदोलन करत बसले. 30 ते 40 हजार लोक लडाखमधले आंदोलन करतात. लडाखमधले खासदार जेव्हा 370 कलम काढला आपण आणि मग लडाखला वेगळं राज्य बनवायचं एक सांगितलं होतं, आम्ही लडाखला पूर्ण आम्ही राज्य बनवू, युनियन टेरिटरी बनवली. आणि त्यावेळीच्या खासदारचं भाषण तुम्हाला आठवत असेल की आता लडाख प्रगतीपथावर जाईल, लडाख असं प्रगती करेल आणि तसं होईल. आज ते खासदार दिसतच नाहीयेत आणि भाजपला वाटतंय लडाखमध्ये त्यांचं डिपॉझिट जाईल. कारण एकच आहे, लडाखमधले लोकांचं कोणी ऐकत नाहीये. याचं कारण एकच आहे, आत्ता जी भाजपच्या हातात महाशक्ती आहे, जे पूर्णपणे सत्ता काबीज करून बसले दिल्लीवर, ही अशी सत्ता आपल्याला चालणार नाही. आज जर आपल्याला देश वाचवायचा असेल तर केंद्रात कोणाचंही सरकार आलं तरी ते मिलीजुली सरकार आलं पाहिजे, ते सरकार सगळ्यांचं असलं पाहिजे, आपल्या महाराष्ट्रातून असायला पाहिजे, लडाखमधून असायला पाहिजे, मणिपूरमधून असायला पाहिजे, केरळमधून असायला पाहिजे. तर आणि तरच सगळे आवाज ऐकले जातील आणि तर आणि तरच हे सरकार आपल्या देशाचं राहील. नाही तर आजचं जे सरकार आहे ते एका माणसाचं सरकार झालंय, एका व्यक्तीचं सरकार झालंय. जी लडाखमधली स्थिती आहे ती स्थिती आणि आपल्या धारावीची स्थिती काही फार वेगळी नाहीये. इथे धारावीचं पुनर्वसन होणार आहे, नवीन धारावी होणार आहे. किती लोकांनी ऐकलंय? सगळ्यांनी ऐकलं? ऐकलं असेल जरा हात वरती करून दाखवा. सगळ्यांनी ऐकलंय? आता तुम्ही मला सांगा, ज्या उद्योजकांनी धारावी पुनर्वसन योजनेचं जे काही काम हाती घेतलेलं आहे किंवा टेंडर जिंकलेलं आहे, काय त्यांचं नाव? ऐकू नाही आलं, काय त्यांचं नाव? कोणाचा माणूस आहे? विश्वास ठेवणार तुम्ही त्यांच्यावर? कारण स्थिती हीच होणार आहे. बघा, पुनर्विकास आपल्याला पण करायचा होता, धारावीचा विकास आपल्याला पण पाहिजे. आपण पण टेंडर काढलं होतं आपल्या राज्य सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना आपण पण टेंडर काढलं होतं. कदाचित अदानी पण जिंकू शकले असते किंवा कोणी दुसरं जिंकू शकलं असतं. पण आज जो विरोध होत आहे ना ह्या पूर्ण प्रकल्पाला, तो एवढ्यासाठीच होत आहे की अजूनही माहिती नाहीये की धारावीचं पुनर्वसन होत असताना किती लोकांना पात्र ठरवणार आहे, किती लोकांना अपात्र ठरवणार. मला तरी ऐकू येत आहे की साधारणपणे 1 लाख लोकांना अदानीचे लोक अपात्र ठरवणार आहेत. तिथे 1 लाख लोक जे आपले राहतात त्यांना मान्य आहे असं तुम्हाला विकास? किती वर्ष राहता तुम्ही या धारावीमध्ये? 30, 40, 50 वर्ष राहता ना तुम्ही इथे. म्हणजे आपण मूळ धारावीकर आहोत, आपला हक्क आहे या भूमीवर, आपली धारावी आहे. आणि धारावीत आपल्याला घर मिळत असताना जे काही आता नियम लागू केलेले आहेत, बाकीचे नियम तर सोडाच, म्हणजे ते TDR BDR चे घशात टाकतात मुंबई, त्याला तर आपला विरोध आहेच. पण shivsena Uddhav Balasaheb thakrey पक्षाची ही ठाम भूमिका आहे की धारावीचा विकास होत असताना धारावीचाच विकास झाला पाहिजे, कुठच्याही उद्योगपतीचा विकास झाला नाही पाहिजे आणि फक्त आणि फक्त अदानीचा विकास झाला नाही पाहिजे, ही आपली भूमिका आहे.
होय, आपल्याला पण वाटतं ना की इकडचा जो विकास होत आहे, विकासात जो आहे अदानी आहे, त्यांनी जर चांगला विकास केला तर आपण पण पाठबळ देऊ त्याला. पण आज जे आपल्याला कानावर येत आहे, जसं मी सांगितलं की तुमच्यातून साधारणपणे 90,000 ते 1 लाख लोक अपात्र ठरवणार, म्हणजे त्यांना घरातून बाद करून टाकणार, घरं मिळणार नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला जे ट्रान्झिट कॅम्प बनवायचं चाललेलं आहे, माहिती आहे कुठे पाठवणार आहे तुम्हाला? माहिती आहे कुठे पाठवणार आहे? मुलुंड एक भाग आहे, पण परवाकडे पियुष गोयल नावाचे उमेदवार आहेत, पियुष गोयल साहेब जे केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत. केंद्रीय मंत्री अनिल भाऊ तुम्हाला माहिती आहे, तुम्ही दिल्लीत काम केलेलं आहे, केंद्रीय मंत्री 10 वर्ष राहिलेले आहेत. मंत्रिमंडळात कॅबिनेट पोर्टफोलिओ होता, कधी रेल्वेचा होता, कधी अर्थ खात्याचा होता, कधी मिठाघराचा होता. तुम्ही मला सांगा, पियुष गोयल ह्या नावाच्या व्यक्तीने, पियुष गोयल साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये भाजपच्या मंत्रिमंडळात राहून मुंबईचा एक तरी विषय दिल्लीत त्यांनी मांडलाय का? मांडलाय कधी? कधी रेल्वे स्टेशन सुधारलंय? नावं बदलली पण परिस्थिती तशीच्या तशी ठेवलेली आहे. नावं बदलून काही होत नाही. नाम बता के कुछ होता नहीं, काम बता के चलो. आणि हे काम बता के चलो, तुम्ही जर त्यांना प्रश्न विचारलात की पियुष गोयल साहेब तुम्ही अर्थमंत्री असताना, तुम्ही रेल्वे मंत्री असताना, मुंबईतून तुम्ही असताना मुंबईचा एक तरी प्रश्न तुम्ही त्या केंद्र सरकारला विचारलात का किंवा चांगलं काम केलंय का? त्यांच्याकडे उत्तर नाहीये. पण आज मागच्या आठवड्यात त्यांनी एक भयानक भूमिका मांडलेली आहे, ही तुम्ही धारावीकर म्हणून ऐकणं गरजेचं आहे. पियुष गोयल साहेबांनी काय सांगितलंय? त्यांनी सांगितलंय माझं स्वप्न म्हणजे त्यांचं स्वप्न आहे की मुंबईला स्लम फ्री करायचं. चांगली गोष्ट आहे, स्लम फ्री झालंच पाहिजे. आपली देखील तीच योजना आहे. आपली जी झोपडपट्टी पुनर्विकास योजना आहे, SRA आहे, ती तीच आहे की मुंबईला रिडेव्हलप करायचं, मुंबईच्या आपल्या ज्या स्लम सोसायटी आहेत त्या रिडेव्हलप करायच्या आणि लोकांना तिकडच्या तिकडे घरं द्यायची. आज जी shivsena Uddhav Balasaheb thakrey पक्षाची जी भूमिका आहे तीच माझ्या आजोबांची म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती की झोपडपट्टीचा पुनर्विकास करत असताना ज्यांना घर आहे त्यांना तिकडच्या तिकडेच घर मिळालं पाहिजे, ही आपली भूमिका होती. पण पियुष गोयल साहेब काय सांगतायत? ते सांगतात इकडे तुम्हाला घरं मिळणार नाहीत. मुंबईला स्लम फ्री करत असताना त्या सगळ्या मुंबईकरांना नेऊन कुठे सोडणार आहेत माहितीये का? वसई विरारच्या मिठागरांमध्ये. त्यांनी सांगितलं त्यांचं स्वप्न आहे मुंबईला स्लम फ्री करायचं आणि सगळ्या झोपडपट्ट्यांना एकत्र करून मिठाघरांमध्ये घरं बांधून द्यायची, ही त्यांची योजना आहे. मान्य आहे तुम्हाला? म्हणजे मुलुंड हे एक सांगतायत, मुलुंडमध्ये देखील विरोध होतोय, कारण ते देखील सांगतायत की मिठाघरांमध्ये आम्हाला लोक नको आहेत, मिठाघरं ही वाचली पाहिजेत. पण दुसरी गोष्ट म्हणजे आपले धारावीकर इथे अनेक लोक इथे मजदुरी करत असतात, अनेक लोक इथे डेली वेजर काम करत, अनेक लोक इथे आजूबाजूलाच मायक्रो आणि छोट्या इंडस्ट्रीमध्ये काम करतात, अनेक लोकांचा आजूबाजूलाच रोजगार आहे, नोकऱ्या इथे इथे 4-5 किलोमीटरमध्ये आहेत ना. मग तुम्ही मला सांगा, जेव्हा आपल्या धारावीला हे सगळे लोक, भाजपाचे लोक, मिंदे गटातली लोक उचलून नेतील मिठाघरांमध्ये, वसई विरारवरून तुम्हाला इकडे आजूबाजूला नोकऱ्या नाही जमणार आहे?
हा, तुम्हाला मुलुंडवरनं इथे रोज रोज यायला जमणार आहे? आणि म्हणून आपली पहिली अट हीच असणार आहे. आणि अनिल देसाई साहेब, तुमचं देखील हेच काम असणार आहे की धारावीसाठी आवाज उठवताना इकडचा जो विकास होईल तो धारावीकरांचाच विकास झाला पाहिजे आणि जी ट्रान्झिट कॅम्प होईल ती इकडेच झाली पाहिजे, धारावीमध्येच झाली पाहिजे, तर आणि तरच आपण त्याला विकास बोलू. आणि मी खोटं बोलत नाही, मी हे करून दाखवलेलं आहे. वरळी मतदारसंघ जो माझा मतदारसंघ आहे, मी जिथून आमदार आहे तिथे, आणि मग श्रद्धाताईंना माहिती आहे वडाळ्यामध्ये देखील बीडीडी चाळींबद्दल आपण ऐकलं असेल. 10,500 माझ्या मतदारसंघात एका बाजूला वरळी बीडीडी चाळ आहे, दुसऱ्या बाजूला 2,500 लोकांचे, वडाळ्यामध्ये 2,500 लोकांचे. आपलं सरकार असताना आपण ही भूमिका घेतली की जिथे जिथे मैदान आहेत, मोकळी मैदान आहेत, तिथे नवीन इमारती बांधा, तिथे आम्हाला शिफ्ट करा, तिथे घरं द्या, आणि मग जिथे जुन्या बिल्डिंग आहेत, जुन्या इमारती आहेत, तिथे तुम्ही मैदानं करा. पण आज जर तुम्ही जाऊन बघितलं वरळीमध्ये तर फेज 1, पहिला फेज हा 3 वर्षात पूर्ण झालेला आहे. ह्या डिसेंबरपर्यंत 10,500 मधून 2,500 लोकांना आपण तिथे घरं देऊ शकू आणि ती घरं त्यांच्या डोळ्यासमोर तिथे दिसत आहेत. तिथे आपण पोलीस हाऊसिंग केलेलं आहे, जे वर्षानुवर्ष तिथे पोलीसवाले आपले राहतात, पोलीस परिवार राहतात, त्यांना हक्काची घरं देण्याचं आपण कबूल केलेलं होतं. जिथे अनेक वर्ष आपले वरळीकर राहतात तिथे देतो तो आपण घरं. आणि तसंच धारावीचा देखील विकास जो आहे तो इकडच्या इकडे झाला पाहिजे. तुमची घरं तुमच्या डोळ्यासमोर बांधली गेली पाहिजेत. तुम्हाला मुलुंडमध्ये किंवा वसई विरारला पाठवून आपण करू शकत नाही. पण वसई विरार असेल, मुलुंड असेल, 17 वर्ष असेल, 20 वर्ष असेल, ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहणं जवळपास एक पिढीचं आयुष्य तिथे निघून जातं. आपण जर पाहिलं असेल या भाजपवाल्यांनी या देशात केवढे तरी जुमले देऊन ठेवलेले आहेत, सांगून ठेवलेले आहेत. 2014 पासून जर तुम्ही विचार केलात तर प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख येणार होतं, 10 वर्ष होऊन गेली, आले कोणाच्या खात्यात 15 लाख? आलेत? नाही आलेत. <laughs> जाऊ दे, आले कोणाच्या खात्यात? नाही आले. 2014 मध्ये असो, 2019 मध्ये होतो, सांगितलं होतं महागाई कमी होणार. गॅसची किंमत काय आज? 14ला किती होती? डिझेलची किंमत काय आज? 14ला काय होती? तेव्हा लायसन्स नव्हतं आपल्याकडे. पेट्रोल आणि 2014ला किती होती? म्हणून आज तुम्ही विचार करणं गरजेचं आहे, कारण आज जर आपण हा विचार केला नाही तर देशात आपण तुम्हाला सांगतो एक वेगळी लाट निर्माण होत आहे. आज दक्षिण भारतमधून, मग ते तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, केरळ असेल, भाजपाला दरवाजे बंद केलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे जुमला पार्टी, भारतीय जुमला पक्ष आम्हाला नको आहे आणि म्हणून त्यांनी सांगितले नो बीजेपी. तसंच उत्तर भारतमध्ये जसं मी सांगितलं, बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव आहेत, ते पण लढत आहेत, त्यांच्या देखील पाठीत खंजीर खुपसला गेला, त्यांच्याच काकांनी म्हणजे नितीश कुमारजींनी खुपसला. पण आज तिथे पण आपण चित्र बघतोय, तिथे पण बदललेलं आहे. तिथे देखील बिहारमध्ये तेजस्वी यादव यांच्या जास्तीत जास्त सीट येणार आहेत, काँग्रेसच्या देखील जास्ती सीट येणार आहेत. आपण जर पाहिलं झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेनजी आहेत, त्यांना देखील अटक केलेली आहे. अरविंद केजरीवालजींना अटक केलेली आहे. कशासाठी अटक केली आहे? कारण विरोधी पक्षात आहेत म्हणून अटक केलेली आहे. आज मी तुम्हाला सांगतोय, आज इशारा नाही तरी देखील तुमचे डोळे उघडत आहे, धारावीकरांचे डोळे उघडत आहे. मध्यंतरीच्या काळात मी ऐकत होतो, तुमच्या सह्यांसाठी, तुमच्या अग्रीमेंटसाठी गुंड वगैरे पाठवत होते, गल्लोगल्लीत गुंड पाठवत होते, कोण पैसे देत होते, कोणी धमकी देत होतं. आणि आज तुम्हाला सांगतोय, जसं आज राजकारणी लोकांच्या घरी, आज विरोधी पक्षाच्या घरी ED, IT, CBI येत आहे, उद्या ह्यांचं सरकारचं केंद्र सरकार बसलं तर तुमच्या घरी धारावीमध्ये तुमच्याकडून सह्या घेण्यासाठी, तुम्हाला फोर्स करण्यासाठी हे तुमच्या घरी देखील ED, IT, CBI पाठवणार. मान्य कराल असं सरकार? मान्य कराल असं सरकार? नाही करू शकत आपण. आणि हेच मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की एका बाजूला आपण पाहतोय हे सरकार जे आहे, इलेक्टोरल बॉन्डचा जो स्कॅम आलेला आहे, चंदा लो धंदा लो, चंदा लो धंदा दो, हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला एकच स्वतःचे उद्योगपती त्यांना पुढे आणायचा. विकास हा देशाचा झाला नाही, विकास आपल्या धारावीचा होत नाहीये. आणि आज मी तुम्हाला पोटतिडकीने एवढ्यासाठीच सांगत आहे, धारावीत मुद्दामून सांगत आहे, कारण Uddhav Balasaheb thakrey ही जी व्यक्ती आहे, उद्धव साहेबांपेक्षा धारावीवर दुसरं कोणाचं प्रेम नाहीच आहे, हे आज मी दावा करून सांगू शकतो. जेवढं प्रेम, जेवढा अभिमान, जेवढं एक लगाव उद्धव साहेबांचं धारावीशी आहे, आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात देखील धारावीवर रोज लक्ष होतं उद्धव साहेबांचं. रोज म्युनिसिपल कमिशनरना इथे पाठवायचे, रोज ॲडिशनल कमिशनर इकडचे होते त्यांना फोन जायचा, आपल्या शिवसैनिकांना फोन जायचा की माझं धारावी कसं करतायत, माझ्या धारावीत कोविडच्या केसेस किती आहेत. आणि हेच काम बघून धारावीचं नाव जागतिक स्तरावर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी घेतलं की धारावी मॉडेल हे यशस्वी आहे. ते मॉडेल उद्धव साहेबांनी करून दाखवलं, दुसरे कोणीच केलं नव्हतं. आणि म्हणून आज मी सगळे आपल्या आजी माजी पदाधिकाऱ्यांना सांगत आहे की ही जी लढाई आहे देशात संविधानासाठी लढाई आहे, देशाची लढाई लोकशाहीसाठी आहे, देशाची लढाई हुकुमशाहीच्या विरुद्ध आहे. पण धारावीमध्ये ही लढाई जी आहे ही धारावीकरांसाठी आहे, आपल्या मुंबईकरांसाठी आहे आणि मूळ धारावीसाठी आहे. आज जर तुम्ही शांत बसलात तर तुम्ही अदानी बरोबर सेटल झालात ही भूमिका आहे. आणि जर तुम्ही रस्त्यावर shivsena Uddhav Balasaheb thakrey पक्षासोबत असाल तर तुम्ही धारावीकरांसोबत आहे, ही भूमिका आपल्याला घेऊन पुढे चालायला लागेल. तुम्ही निवडायचं तुम्ही कोणाच्या बाजूने आहात. तुम्ही मिठा घरांमध्ये झोपडपट्टी पाठवणार त्यांच्या बाजूने उभे राहणार की तुम्ही shivsena Uddhav Balasaheb thakrey आपल्या लोकांबरोबर उभे राहणार, जे आपल्या इथे गल्लीत राहून आपला विकास करणार त्यासोबत राहणार? कोणासोबत राहणार तुम्ही? कारण आज मी बघतोय समोरून जे उमेदवार आहेत मिंदे पक्षाचे, ते तुम्हाला पण माहिती आहे कसं काय आहे. बात आपल्याला बोलणारे हे बाहेरचे लोक बाहेरून येऊन महाराष्ट्रात सांगतायत की तुम्ही नकली आहात. इथे प्रत्येक जण जात पात धर्म कुठचाही असेल, कुठच्याही राज्यातून तुम्ही असाल, तुम्ही आपले आहात. आणि उद्धव साहेबांनी ते कोविडच्या काळात दाखवलं की कोई इधर से जाएगा नहीं, आप हमारे हो, हम आपकी हिफाजत करना हमारा काम है. हे उद्धव साहेबांनी फेसबुक लाईव्हमध्ये पण सांगितलं होतं आणि तसं आपण काम केलं.
पण एका बाजूला अनिल देसाई साहेब आहेत, स्वच्छ इमेज आहे, कधी घोटाळा केला नाही, कधी इतर काही केलं नाही. नाही म्हणजे मी कोणाच्या कॅरेक्टरवर बोलत नाहीये, पण आज आपल्याला विचार करायचा आहे. आणि मला परवाकडे कोणीतरी सांगितलं, जे समोरून उमेदवार आहेत गद्दारांचे, त्यांनी सांगितलं साहब घर में वफा नहीं हो सकते, उद्धव साहब से क्या वफा करेंगे. आणि त्यांनी सांगितलं उद्धव साहब से जिनकी वफा नहीं हो सकते वो मिंदे से क्या वफा करेंगे, और जो किसी से कभी वफा नहीं हो सकती वो धारावी से क्या वफा कर सकता है. हे प्रेम जे आहे ते वेगळं आहे. आज इथे खास करून खूप मोठ्या संख्येने महिला बसलेल्या आहेत. मी तुम्हाला अपील करत आहे, तुम्ही विचार करून मतदान करायचं, तुम्ही घरोघरी जाऊन सांगायचं आहे की तुम्हाला कुठच्या पक्षासोबत उभं राहायचं आहे. आज आपण पाहाल या मंत्रिमंडळामध्ये असे असे लोक आहेत, मंत्रिमंडळात काही इकडचे उमेदवार आहेत त्यांच्यावर देखील एका महिलेने आरोप केलेले आहेत. मंत्रिमंडळात दोन असे मंत्री बसलेले आहेत ज्यांच्यावर घाणेरडे आरोप आहेत. म्हणजे एकाने तर एका महिले खासदाराला घाणेरड्या शिव्या टीव्हीवर दिलेल्या आहेत. उद्धव साहेबांनी ज्याला गेट आउट केलं असतं, नमस्कार, उद्धव साहेबांनी ज्यांना गेट आउट म्हणून मंत्रिमंडळातून काढून टाकलं असतं अशाला मंत्री बनवून ठेवलेलं आहे. दुसरा असा व्यक्ती आहे ज्याच्यावर घाणेरडे आरोप झालेले आहेत, पण त्यांना देखील या मिंदेने घेतलेलं आहे. आणि तिसरा पक्ष आहे भाजपा. भाजपा असा पक्ष आहे की बिल्किस बानोचा ज्यांनी रेप केला, बिल्किस बानोवर ज्यांनी अत्याचार केला त्यांना जेलमधून काढून निवडणुकीसाठी प्रचार फेरीत फिरवलं आणि त्यांची आरती ओवाळली. हा असा विचार करणारा भाजपा पक्ष आहे. तुम्ही त्यांना मतदान करणार आहात? आपली जी संस्कृती आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी आपल्याला संस्कृती दिलेली आहे, जो धर्म आपल्याला सांगितलेला आहे, जे कानमंत्र आपल्याला सांगितलेलं आहे की बिल्किस बानोवर कोणी रेप करणार असो, त्या बिल्किस बानोचा जात पात धर्म काही असेल, ज्यांनी रेप केला त्याला फासावरच चढवलं पाहिजे. ही भूमिका shivsena Uddhav Balasaheb thakrey पक्षाची आहे. आपलं जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं, उद्योग क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, मुंबई असेल, आपण पूर्ण एका वेगळ्या वेगाने पुढे नेत होतो. आज आपण पाहतोय सगळीकडे अंधकार पसरलेला आहे, अंधार पसरलेला आहे. आणि त्या अंधारात जर परिवर्तन आणायचं असेल, जसं केंद्रात परिवर्तन येणार म्हणजे येणार, केंद्रात पण आपलंच सरकार बसणार आहे, हा विश्वास मला जो बसलेला आहे, ते परिवर्तन आपल्या धारावीतून सुरू होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विचारतोय, जर अंधार आपल्याला काढून टाकायचा असेल तर तुम्ही कुठचं चिन्ह निवडणार? आपलं चिन्ह कुठचं असणार? आपलं चिन्ह कुठचं असणार? आपलं चिन्ह कुठचं असणार? जर मशाल तुम्ही हाती घेतली तर जो अंधकार सगळीकडे पसरलेला आहे तो आपण दूर करू आणि देशात परिवर्तन नक्कीच आणू, ही खात्री आज व्यक्त करून तुर्तास इथून रजा घेतो आणि पुढे निघतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.